अमोल विष्णू सोनवणे, राहणार दुधा, तालुका जिल्हा बुलढाणा. हे प्रशांत होतकर साहेबांनी आम्हाला Multiplier आम्ही याचा वापर केला शेतामध्ये आणि रिझल्ट आम्हाला खूप छान आला.
याच्यामुळे तुम्हाला काय काय फायदा झाले नेमके?
आणि आमचे मुळं आणि गिळा एक नंबर आहे, त्याचे फुलं जे बी चांगले त्याच्यामध्ये. आता काय फक्त 2 महिने झाले या प्लॉटले, फक्त झाले नाही अजून. या 22 तारखेला 2 महिने पूर्ण होईल. 22 मेची लागवड आहे आपली.
बरं, तुम्ही याच्यामध्ये दुसरे कोणते प्रोडक्ट वापरले?
आणि कोणतंच ह्युमिक ॲसिड सोडले नाही Multiplier सोडल्यानंतर.
बरं, तुम्ही जसे यांचे मल्टीप्लायचे आणखी डबल आपल्या कृष्णा ॲग्रोचे आणखी 2-3 प्रोडक्ट आहे, ऑल क्लिअर झाले, स्प्रे प्लस झाले, तुम्ही हे पण वापरले का?
हा, त्याची एक फवारणी घेतली तर खरोखर कुठल्याच प्रकारचं त्याच्यामध्ये याचे ऑल क्लिअरची रिझल्ट काय एकदम खतरनाक आले, कारण की त्याच्यावर कुठल्याच प्रकारची रोगराई बी नाही आहे आणि कुठं म्हणजे थ्रिप्स महादूर थोडे काहीच नाही, दुसऱ्या फवारण्या पण नाही त्याच्यावर, आणि कोणतंच केमिकल घेत नाही.
तर बरं. बरं, तर तुम्ही त्याच्यानंतर आता तुम्हाला आता बाकीच्या लोकांच्या प्लॉटपेक्षा तुमच्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय वाटतं सर विशेष, म्हणजे असं विशेष?
विशेष म्हणजे आता तुमच्या पुढे ना एक नंबर प्लॉट आहे ना.
बरं,
हा.
धन्यवाद.